मुद्दे अनेक आहेत याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये दोन हजार सतरापासून तर बावीसपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती इथे आणि सतरा बावीसपासून पुढे प्रशासकीय राजवट होती. या राजवटीमध्ये झालेला भ्रष्टाचार हा कदाचित प्रचाराचा प्रमुख मुद्दा असेल. प्रचाराचे आणखीन चार पाच मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. भ्रष्टाचाराची प्रकरणं, त्याची जंत्री फार मोठी आहे. म्हणजे स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटीमध्ये झालेला भ्रष्टाचार, स्मार्ट सिटीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आल्या आणि महापालिकेच्या मदतीने ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये प्रचंड मोठं करप्शन झालेलं आहे. साधं उदाहरण त्यातलं जर सांगायचं म्हटलं तर सी सी कॅमेरे शहरामध्ये साडेनऊ हजार बसवले, त्यासाठी चारशे कोटी खर्च केले गेले. मुंबईच्या एका आमदाराच्या कंपनीचं ते कॉन्ट्रॅक्ट होतं. सगळे सी सी कॅमेरे बंद आहेत. या शहरामध्ये अंडरग्राऊंड केबलिंग केलं गेलं, ते जवळपास सातशे किलोमीटरचं होतं, त्याच्यासाठी जवळपास साडेचारशे कोटी रुपये खर्च केले. त्यापैकी दीडशे किलोमीटर दीडशे किलोमीटरचं केबलिंग बंद आहे, त्याचा काहीही उपयोग होत नाही. याशिवाय या शाळा, महापालिका शाळा जवळजवळ दीडशे आहेत, त्या दीडशे शाळांमधून ई लर्निंग प्रोजेक्ट राबवलं गेलं, त्यासाठी बेचाळीस कोटी रुपये खर्च केले. संपूर्ण प्रोजेक्ट बंद आहे. ही फक्त तुम्हाला तीन प्रातिनिधिक उदाहरणं सांगितली, अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे स्मार्ट सिटीमधले, हा फक्त स्मार्ट सिटीचा एक विषय करप्शनचा सांगितला, हा भाजपच्या सतरा ते बावीस या राजवटीमधला आहे. पुढे प्रशासकीय राजवटीमध्ये या शहरामध्ये जे जी प्रकरणं आली ती सगळी करप्शनच्या याच्यामध्ये मोजली गेली. कोविड काळामध्ये या शहरामध्ये जे आपली ह्याचे मोकाट कुत्री असतात, मोकाट कुत्र्यांचं नसबंदी हा एक प्रोग्राम राबवला गेला. जवळपास त्याच्यावरती सात सात कोटी रुपये खर्च केले गेले. आणि कोविडच्या काळामध्ये त्यांनी जवळपास सात ते आठ हजार कुत्र्यांवरती नसबंदी केल्याचं दाखवलं, प्रत्यक्षामध्ये तसं काहीच नाही आहे. वृक्षगणना या शहरामध्ये तेहतीस टक्के ग्रीनरी आहे असं सांगितलं जातं आणि दर दहा वर्षांनी ती वृक्षगणना करायची असेल त्याच्याप्रमाणे त्यांनी प्रोसेसनी केली. एकही झाड मोजलं नाही, परंतु त्यासाठी साडेचार कोटी रुपये खर्च केले गेले. त्या कंपनीला एका कार्यकर्त्यांनी, प्रसाद राऊळ म्हणून कार्यकर्ता आहे, आर टी आयचा कार्यकर्ता, त्यांनी सगळी आर टी आयखाली माहिती काढली, एकही झाडाची गणना गेलेली नाही, तरीसुद्धा साडेचार कोटी रुपये तसे दिले गेले. आणि ते कॉन्ट्रॅक्ट नागपूरच्या एका माजी मंत्र्याच्या मुलाचं आहे. म्हणजे अशी बरीच प्रकरणं आहेत याच्यामध्ये. पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान आवास योजनेमध्ये सुद्धा जी कामं दिली गेली त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. सिमेंट रस्ते, या शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्यांचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठं करप्शन झालेलं आहे. ते कसं काय ते डिटेलमध्ये फार जात नाही मी आत्ता. अर्बन स्ट्रीट फुटपाथ, या शहरात सगळ्यात मोठा विषय सध्या जनतेमध्ये चर्चेचा विषय कोणता आहे तर अर्बन स्ट्रीट फुटपाथ. जो रस्ता पुणे मुंबई एकसष्ट किलोमीटरचा एकसष्ट मीटर रुंदीचा रस्ता आहे. दापोडी ते निगरी आहे तो बारा किलोमीटर आहे. या रस्त्यावरती अर्बन स्ट्रीट फुटपाथ आणून त्या रस्त्याची जी पूर्वी आठ पदरी होता तो चार पदरीचा आता अवघा दोन्ही बाजूने दोन दोन पदरी आहे. कसा बसा लोक त्रस्त आहेत. अशा प्रकारचे अर्बन स्ट्रीट फुटपाथ जे जे संपूर्ण शहरामध्ये राबवले, एक हजार कोटी रुपये खर्च केले. या अर्बन स्ट्रीट फुटपाथमध्ये तीस ते चाळीस टक्के करप्शन आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, राष्ट्रवादी जो पक्षाचा शहराध्यक्ष आहे तुषार कामठे नगरसेवक, त्यांनी जाहीर आरोप केला होता की पिंपळे निलखला त्या औंध रस्त्यावरती जो फुटपाथ केला गेला त्याच्यावरती छत्तीस कोटी रुपये प्रति किलोमीटर, <laughs> छत्तीस कोटी, not a joke. म्हणजे अशी प्रकरणं प्रचलित. हे फक्त तुम्हाला स्मार्ट सिटीशी निगडीत हे विषय सांगितले. याशिवाय जर ज्वलंत प्रश्न कोणता असेल तर या शहराचा पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न दिवसाड पाणी आहे. गेले सात वर्ष या शहरामध्ये दिवसाड पाणी आहे. रोज पाणी देऊ असं सांगितलं होतं, प्रत्यक्षात ते दिलं नाही. परंतु हाऊसिंग सोसायट्या या शहरामध्ये ज्या ज्या आहेत त्या सोसायट्यांना दरमहा लाखो रुपये, प्रत्येक सोसायटीला चार ते पाच लाख रुपये दरवर्षी टँकरसाठी खर्च करावे लागतात. म्हणजे पाणी पुरेशा प्रमाणात मिळत नाही, त्याच्यामुळे ते बोंब आहे. मागे मी या विषयावरती चर्चा खास आयोजित केली होती. त्या चर्चेमध्ये मोशी हाऊसिंग फेडरेशन आहे, मोशी चिखली कुदळवाडी ते हाऊसिंग फेडरेशन, त्या लोकांची तीच तक्रार होती. पिंपळे गुरव, सौदागर, वाकड, रहाटणी तिथे एक मोठं हाऊसिंग फेडरेशन आहे, त्यांच्यासुद्धा त्याच तक्रारी होत्या. रावेत हा डेव्हलपिंग एरिया आहे सगळा, रावेत, पुनावळे, ताथोडे हा जो रेल्वे तिथलं एक स्वतंत्र फेडरेशन आहे, त्यांच्याशी चर्चा केली. सगळ्यांच्या ह्या तक्रारी आहेत. म्हणजे लोक तसेच सॅटिस्फाईड नाहीत पाण्याच्या बाबतीमध्ये झालं. रस्ते या शहराचा सगळ्यात मोठं वैभव कोणता असेल ना तर प्रशस्त रस्ते आहेत. परंतु आज हे प्रशस्त रस्ते अर्बन स्ट्रीट फुटपाथमुळे त्यांचा गळा घोटला गेला, ते अरुंद झालेले आहेत. परिणामी इथून तिथून सगळ्या चौकामध्ये वाहतूक कोंडी असते. वाहतूक कोंडीने इथली जनता प्रचंड त्रस्त आहे आणि तो विषय कदाचित निवडणूक प्रचारात येऊ शकतो, जनतेने मनावर घेतलं तर. आत्ता गेल्या साधारण नऊ फेब्रुवारीची एक गोष्ट आहे. नऊ फेब्रुवारीला कुदळवाडीमध्ये जवळपास साडेचार हजार बांधकामं अतिक्रमणं भुईसपाट केली. नऊ फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी हा प्रोग्राम सुरू होता. त्याच्यामध्ये पंच्याहत्तर जे सी बी, जवळपास फार मोठ्या प्रमाणावरती पोलीस फोर्स दोन अडीच हजार आणि इतकी दहशत, ती एवढी मोठी कारवाई देशातील पहिलीच मोठी कारवाई होती. आणि त्या कारवाईचं कारण काय सांगितलं तर म्हणे तो बकालपणा आला होता, तिथे बांगलादेशी घुसखोर आहेत, तिथे बा नंतर त्यांनी हां हां जिहादी वगैरे ते सांगितलं गेलं.
जिहादी जिहादी.
प्रत्यक्षामध्ये आता इतके किती आज आता हा डिसेंबर डिसेंबर सुरू आहे, एकही बांगलादेशी सापडला नाही, एकही जिहादी नाही, एकही रोहिंगा सापडला नाही. मग कारवाई कशासाठी केली? साडे नऊशे एकर क्षेत्र भुईसपाट केलं, तिथं बाराशे लघु उद्योजकांचा अक्षरशः उद्योग जो उद्योग तो उद्ध्वस्त झाला. C N C machine, V N C machine, ज्या मशीन पन्नास पन्नास लाखाच्या कोटी कोटी दीड दीड कोटीच्या मशीन, त्या मशीनसुद्धा त्याच्यामध्ये भरडल्या गेल्या.
उद्योजक अक्षरशः रडले, त्यांना भरपाई देऊ असं सांगितलं होतं, प्रत्यक्षात भरपाई काही नाही. मुस्लिम टार्गेट करायचं होतं म्हणून सांगितलं गेलं, प्रत्यक्षात हिंदू मुस्लिम वगैरे असा काहीही विषय नाही. त्याच्यामध्ये जमिनीचं अर्थकारण आहे. म्हणजे साडेनऊशे एकर त्या भागातली जी जमीन रिकामी केली गेली, तिथे सांगितलं आता आपण I T park वगैरे करणार. प्रत्यक्षात कुठलं I T park आणि कुठलं काय, काहीही नाही आहे. जमिनीवरती डोळा ठेवून केलेली ती कारवाई आहे. त्याला फक्त मुलामा दिला हिंदू मुस्लिमांचा आणि त्याच्यामधून भोसरीच्या आमदारांनी स्वतःची हिंदुत्ववादी अशी एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तो एक विषय चर्चेला येईल. कुदळवाडीचा शहरातील अडीच तीन लाख मुस्लिम पॉप्युलेशन आहे. ते मुस्लिम पॉप्युलेशन ते एका कारवाईमुळं प्रचंड नाराज आहे भाजपवरती. आता ते विषय हळूहळू चर्चेला येतील, लोक धाडस करत नाहीत, मग तो एक विषय आहे.